नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. मित्रांनो, नुकताच आलेला छावा चित्रपट तुम्ही पाहिला असेलच. आजची प्रश्नमंजुषा या छावा चित्रपटावरच आधारित आहे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1. छावा चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका कोणत्या अभिनेत्याने साकारली आहे? मित्रांनो, छावा या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका प्रभावीपणे विक्की कौशल या अभिनेत्याने साकारली आहे. छावा या चित्रपटाचे दिग्दर्शन कोणी केले आहे? मित्रांनो, छावा या चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर हे आहेत. त्यांनीच तानाजी चित्रपट सुद्धा दिग्दर्शित केला होता. छावा चित्रपटात औरंगजेबाची भूमिका कोणत्या अभिनेत्याने साकारली आहे? मित्रांनो, छावा चित्रपटात औरंगजेबाची भूमिका अक्षय खन्ना या अभिनेत्याने साकारलेली आहे. त्यांनी या चित्रपटात अतिशय उत्तम अभिनय केलेला आहे. छावा चित्रपटात रश्मिका मंदाना यांनी कोणती भूमिका साकारली आहे? मित्रांनो, रश्मिका मंदाना यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीची म्हणजेच येसुबाईंची भूमिका साकारलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या 9 वर्षाच्या राज्यकाळात किती युद्धे लढली? मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या 9 वर्षाच्या राज्यकाळात 100 पेक्षा जास्त युद्ध लढली आणि त्यापैकी एकही युद्ध ते हरले नाहीत. छावा चित्रपट ज्या कादंबरीवर आधारित आहे ती कादंबरी कोणी लिहिलेली आहे?
मित्रांनो, शिवाजी सावंत यांनी लिहिलेल्या छावा या गाजलेल्या कादंबरीवर छावा हा चित्रपट आधारलेला आहे. या कादंबरीचे अनेक भाषांमध्ये भाषांतर सुद्धा झालेले आहे. छावा चित्रपटाची निर्मिती कोणत्या बॅनरखाली झालेली आहे? मित्रांनो, मॅडॉक फिल्म्सने छावा चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. छावा चित्रपटाचे संगीत कोणत्या संगीतकारांनी दिले आहे? मित्रांनो, छावा चित्रपटाचे दमदार आणि भव्य दिव्य संगीत AR Rahman यांनी दिले आहे. छावा चित्रपटात हंबीरराव मोहिते यांची भूमिका कोणी साकारली आहे? मित्रांनो, प्रख्यात अभिनेता आशुतोष राणा हे संभाजी महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या भूमिकेत दिसलेले आहेत. छावा चित्रपटात कोणत्या ऐतिहासिक घटनेवर जास्त भर देण्यात आला आहे? मित्रांनो, छावा या चित्रपटात संभाजी महाराजांचे राज्यारोहण तसेच युद्धकौशल्य दाखवलेले आहे, परंतु चित्रपट संभाजी महाराजांच्या बलिदानावर केंद्रित आहे. छावा चित्रपटाचे गीतकार पुढीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, इर्शाद कामिल आणि क्षितिज पटवर्धन या दोघांनी मिळून छावा चित्रपटातील गीते लिहिलेली आहेत. संभाजी महाराजांच्या सैन्यातील शूर सरदार पुढीलपैकी कोण होते? मित्रांनो, संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव हे संभाजी महाराजांच्या सैन्यात महत्त्वाचे सरदार होते. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर या दोघांनीच औरंगजेबाला सळो की पळो करून सोडले होते. छावा चित्रपटाच्या पार्श्वसंगीतासाठी कोणत्या वाद्यांचा जास्त वापर केला गेला आहे?
मित्रांनो, चित्रपटात maratha साम्राज्याच्या भव्यतेला साजेसे पार्श्वसंगीत तयार करण्यासाठी पारंपरिक ढोल, ताशे आणि तुतारी यांचा वापर करण्यात आला आहे. छावा चित्रपटासाठी कोणत्या छायाचित्रकाराने काम केले आहे? मित्रांनो, प्रसिद्ध छायाचित्रकार सौरभ गोस्वामी यांनी छावा चित्रपटाचे छायाचित्रण केले आहे. छावा चित्रपटातील युद्धदृश्ये कोणत्या ऐतिहासिक लढाईवर आधारित आहेत? मित्रांनो, छावा चित्रपटात संभाजी महाराजांनी लढलेल्या महत्त्वाच्या maratha मुघल युद्धांचे दर्शन घडवले आहे. तर मित्रांनो, छावा चित्रपटावर आधारित ही प्रश्नमंजुषा तुम्हाला कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.